नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत सलाम किसान हे ॲप कसं वापरायचं. सलाम किसान हे सुपर ॲप आहे, ते तुम्हाला शेतीच्या संदर्भात सगळी माहिती एकाच व्यासपीठावरती उपलब्ध करून देतं. आता सलाम किसान ॲप हे ओपन करण्यासाठी आधी तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. कुठून डाउनलोड करून घ्यायचं आहे तेही सांगतो. त्यासाठी आधी तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती क्लिक केल्यानंतर इथे सर्च बारला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे SALAMKISAN, Salam Kisan app. त्यानंतर तुमच्यासमोर 2 नंबरला एक ॲप येईल ज्याचं नाव सलाम किसान असं असेल. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. मी ते आधीच इन्स्टॉल केलेलं आहे मोबाईलमध्ये. तर इथे जे अनइन्स्टॉल आहे त्याच्या तिथे इन्स्टॉल असा ऑप्शन येईल ह्या बारमध्ये, तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे ॲप डाउनलोड होईल तुमच्या मोबाईलमध्ये आणि त्यानंतर ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला सलाम किसान हे ॲप दिसेल. याच्यामध्ये काय काय आहे तर सलाम किसानच्या इकडच्या डाव्या कोपऱ्यात इथे तुम्हाला एक मेन्यू बार दिसेल ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची माहिती भरायची आहे. प्रोफाईलमध्ये काय आहे, सुरुवातीला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकायचा आहे आणि सेव्ह करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला तुमची भाषा इथनं निवडता येणार आहे. 3 भाषा आहेत, हिंदी आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे. यापैकी एक तुम्ही भाषा निवडू शकता. त्यानंतर आता याच्यामध्ये तुम्हाला काय काय माहिती मिळणार आहे ते सांगतो. सुरुवातीला इथे तुम्ही कुठल्या शहरात राहता, गावात राहता त्याचं नाव येईल. त्यानंतर आजचं उजव्या बाजूला तुम्हाला आजचं तापमान काय आहे, वातावरणात काय काय बदल होत आहेत त्याची माहिती येईल, टेम्परेचर कळेल. इथे माझं शेत नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्यात तुम्ही तुमची माहिती याच्यामध्ये भरू शकता. तुमच्या नफ्याचा, खर्चाचा हिशोब सगळा इथे ठेवू शकता. म्हणजे ऊसाची लागवड केली आहे तुम्ही, तर ऊसाची लागवड केल्यानंतर त्याच्यासाठी किती क्षेत्रावरती लागवड केली आहे, तर 3 एकरवरती लागवड केली आहे. तर पुढे जा असं करायचं. त्यानंतर जमिनीची मशागत रुपयांमध्ये आणि इतर रुपयांमध्ये इथे मग आपण घटक टाकायचे आहेत. आपण जे काही वापरलं आहे किंवा काय केलं आहे एकरमध्ये, इकडे एकर आणि इथे घटक टाकायचे आहेत. घटकांमध्ये काय असेल तर तुम्ही साधारणतः खत वापरलं आहे, औषध वापरलं आहे पिकांसाठी, तर त्याची किलोग्रॅममध्ये आणि किती एकरला किती किलोग्रॅम वापरलं ते टाकायचं आहे. किंवा मग तुम्ही लिटरमध्ये वापरलं असेल तर किती लिटर एका एकरला किंवा किती एकरला किती लिटर लागलं हे त्याची किंमत इथे लिहायची आहे. प्रमाण आवश्यक आहे ते लिहायचं आहे आणि खर्च लिहायचा आहे तुमचा इथे. अशाच पद्धतीनं तुम्ही तुमच्या सगळ्या खर्चाची, उत्पादन खर्चाची इथं माहिती लिहू शकता, त्याची नोंद ठेवू शकता, एकूण किती झालं. आणि त्याच्यानंतर मग पुढे जाऊन बियाण्याच्या जातीची निवड प्रति एकरी, प्रति एकरी बियाण्याचं प्रमाण किती होतं, काय होतं, तर अशा पद्धतीनं तुम्ही हे पण इथे जोडू शकता. त्याच्यानंतर बियाण्याची प्रक्रिया, त्याच्यावरती काय प्रक्रिया केली, ह्युमिक जेल किती वापरलं काय, हे सगळ्या पद्धतीची माहिती, लागवडीची पेरणीची माहिती, पहिली आळवणी कधी केलं, तर दुसरी आळवणी कधी केली, तर अशा पद्धतीची सगळी माहिती तुम्ही याच्यात भरत जायची आहे. ही माहिती इथे तुम्हाला दुसऱ्या फवारणीत काय वापरायचं आहे, किती वापरायचं आहे, याची पण माहिती इथे तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्ही ह्या ॲपमधनं ही माहिती घेऊ शकता आणि त्यानुसार तुमचा खर्च किती झाला, तुम्ही ते प्रमाण कसं वापरलं याच्या नोंदी ठेवू शकता. तुम्ही 50 नाणी मिळवली आहेत, हंगामातील एकूण तुमचा नफा, म्हणजे तुम्ही ही सगळं भरत भरत गेलात, म्हणजे तुमचं एकदा उत्पादन तुमच्या एकूण लागवडीपासून तर काढणीपर्यंतचं जे काही <clears throat> तुमचं गणित आहे एकूण शेती खर्चाचं, तर त्याची एकूण माहिती दिल्यानंतर हंगामातील विशिष्ट पिकातून मिळवलेले एकूण महसूल आणि निव्वळ नफ्याची गणना हा ॲप आपल्याला विशिष्ट उत्पादनासाठी आपला एकूण खर्च शोधण्यात मदत करतो. म्हणजे तुम्ही कुठल्या पद्धतीनं शेतीची मशागत केली पाहिजे, लागवड कशी केली पाहिजे, याच्यासाठी खर्च किती आला, हे सगळं लिहून शेवटी तुम्ही सबमिटवर केलं तर तुमचं एकूण इनपुट किंमत किती आहे ते पण इथे दिसेल, ॲसेसरीज काय काय लागल्यात ते पण दिसेल आणि एकूण महसूल किती झाला आणि एकूण खर्च किती झाला आणि त्याच्यातनं एकूण नफा किती मिळाला तुम्हाला, उदाहरण म्हणून इथं दिलेलं होतं. इथे फक्त एकाच पिकाचं नाही आहे, आले, आंबा आहे, उडीद आहे, ऊस आहे, ऊस खरीपातला आहे, रब्बीतला, ओवा, काकडी, कांदा आहे, तर असे विविध पिकं, गहू आहे, तर ह्या ज्वारी आहे, या पिकांसाठी किती खर्च आला किंवा किती खर्च तुम्ही त्यावरती केला आणि त्यातनं किती उत्पादन मिळालं एकरी आणि त्याच्यासाठी काय खर्च आला याचा सगळा हिशोब तुम्हाला इथे ठेवता येतो. आणि त्याच्यातनं तुम्ही तोट्यात आहात की नफ्यात आहात, काय वापरलं, कसं वापरलं, याच्या सगळ्या नोंदी याच्यावरती तुम्हाला ठेवता येतात. तर हे शेतीचं व्यवस्थापन असं ऑप्शन आहे इथे. त्यानंतर पीक दिनदर्शिका अशा नावाचं एक ऑप्शन तुम्हाला इथे दिसतोय. तर याच्यामध्ये एक नवीन पीक जोडा असं तुम्ही करू शकता. आता उदाहरणार्थ आपण याच्यातलं कांदा हे पीक निवडलं आणि पुढे जा असं म्हणालो, तर आपल्या पेरणीची तारीख काय, तर आपण साधारणतः उदाहरणार्थ सप्टेंबरच्या 1 तारखेला पेरणी केली आणि पुढे चला असं म्हणालो. तर आणि क्षेत्र किती आहे, तर आपलं 2-3 एकर क्षेत्र आहे, तर आपल्याला हो म्हणायचं आहे. मग आपण बदल सेव्ह करा असं म्हणालो आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला पिकांची लागवड कधी केली, काय केली, त्याची सगळी माहिती इथे तुम्हाला ठेवता येते. त्याची पीक दिनदर्शिका आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या दिवशी पिकाची लागवड केली, कुठल्या दिवशी त्याची खुरपणी केली, कुठल्या दिवशी खत घातलं त्याला, कुठल्या दिवशी कीटकनाशकाची फवारणी केली, अशा सगळ्या गोष्टी इथं पाहायला मिळणार आहेत तुम्हाला.
त्यानंतर तर पीक सल्ल्याचं एक तिथं ऑप्शन आहे, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता माती परीक्षण हा एक ऑप्शन आहे. तर माती परीक्षणात काय आहे, तर उत्पादन वाढीसाठी आणि शेतजमिनीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी माती परीक्षण एक महत्त्वाची प्रक्रिया असते, ती आपल्याला माहिती आहे. आणि सलाम किसान त्यासाठीच घेऊन येत आहे भारतीय प्रौद्योगिक तंत्रज्ञान IIT कानपूरने विकसित केलेलं पोर्टेबल माती परीक्षण किट. आता ते 10 ग्रॅम मातीचा नमुना घेऊन मोबाईलच्या मदतीनं केवळ 90 सेकंदांमध्ये, मंडळींनो 90 सेकंदांमध्ये मातीचं आरोग्य तुम्ही जाणून घेऊ शकता. त्याच्यामध्ये काय काय आहे, तर 6 पॅरामीटरची चाचणी आहे. चाचणीच्या या आधारावरती चाचणी असेल, कशाच्या आधारावरती, सेंद्रिय कार्बन, मातीचा प्रकार, पालाश, स्फुरद, युक्तकण विनिमय क्षमता आणि नत्र. आता या 6 पॅरामीटरच्या आधारावरती तुमच्या शेतीतील मातीची तपासणी केली जाणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही माती परीक्षण या सेवेचा, सलाम किसान हे शेतकऱ्यांसाठी सेवा घेऊन आलेलं आहे, त्याचाही तुम्ही फायदा घेऊ शकता. आता यातला तिसरा एक पर्याय आपल्याला माहिती आहे, ड्रोनची सेवा अजूनही शेतकऱ्यांपर्यंत त्या ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं पोहोचलेली नाही आहे. त्याच्यात बऱ्याचशा अडचणी आहेत. पण सलाम किसान शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन सलाम किसाननं काय केलं आहे, तर काही स्टोअर महाराष्ट्रात उभी केली आहेत, जिथनं तुम्ही भाडेतत्वावरती ड्रोनची सेवा घेऊ शकता. तुम्ही हे बघू शकता, तिथे तुम्हाला लिस्ट दिसू शकते की तुम्ही जर समजा आता तुम्ही आहात तुमचं बीडमधील शेतकरी असतील तर त्यांना या इतक्या सेंटरवरून ड्रोन मिळू शकतं. ड्रोन ते भाडेतत्वावरती घेऊ शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला काय कसं मग आता ड्रोन बुक कसं करायचं, तर ड्रोन बुक करण्यासाठी खाली तुम्हाला इथं ऑप्शन आहे, किमान 3 एकर आवश्यक आहे क्षेत्र, तर आपण इथे 3 एकर क्षेत्र टाकू. आणि मग आता तुम्हाला ड्रोनची फवारणी आणि त्याच्यासोबत उत्पादनं ही 500 रुपये एकर या पद्धतीचं पॅकेज आहे. दुसरं एक आहे की फक्त ड्रोन फवारणी आहे, त्याच्यामध्ये 550 रुपये एकर अशी फीस आकारली जाणार आहे. ड्रोन फवारणी अधिक उत्पादन असा तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे काय, तर ड्रोन फवारणी अधिक उत्पादन म्हणजे तुम्हाला जी काही फवारणी करायची आहे, कीटकनाशक असेल, तणनाशक असेल, खतांची असेल, तर त्या उत्पादनाची किंमत त्यामध्ये जोडली गेलेली आहे. तर आपण ड्रोन अधिक उत्पादन हे एकर 500 रुपये या पद्धतीनं करून बघू. पुढे चला, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आपल्याला इथून. आता आपली पिकं कुठली आहेत तर इथं निवडायची आहेत, तर इथून तुम्ही ती ड्रोन रेंटलवरती घेऊ शकता. त्यानंतर ड्रोन 6 ते 7 मिनिटात प्रति एकरी फवारणी करू शकतं. त्यामुळे तुम्ही या सेवेचाही, सलाम किसानच्या ड्रोन सेवेचाही तुम्ही फायदा घेऊ शकता. आता परत एक आपण खाली आल्यानंतर दिसतो एक ऑप्शन आपल्याला, तो आहे बाजारभावांचा. तुम्ही सलाम किसानच्या ॲपवरती प्रत्येक शेतीमालाचं महाराष्ट्रात त्याला बाजारभाव काय मिळाला आहे याची माहिती दररोजच्या दररोज पाहू शकता. प्रत्येक बाजारभावाची मिळणार, प्रत्येक शेतीमालाच्या बाजारभावाची माहिती सलाम किसान तुमच्यासाठी उपलब्ध करून देतं. बटाटा असेल, काकडी असेल, कांदा असेल, तर या सगळ्या शेतीमालाचे भाव, बाजारभाव तुम्हाला सलाम किसान उपलब्ध करून देतं.
आता तुम्ही शेतकऱ्यांना अनेकदा कर्जाची निकड असते, गरज असते, पण कर्ज सहज उपलब्ध होत नाही. अशा वेळेस सलाम किसान ही एक सुविधा घेऊन आलं आहे की शेती कर्जाविषयीची माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे, तुम्हाला कुठून कर्ज उपलब्ध होऊ शकतं आणि तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर सलाम किसान ॲप तुमच्याकडे असेल तर तुम्ही आत्ता कॉल करा या ऑप्शनवरती फक्त क्लिक करायचं आहे. इथे एक नंबर येईल, तो नंबर तुम्ही डायल करायचा आहे आणि त्याच्यावरती शेती कर्जाविषयीची माहिती मिळवायची आहे. आता यामध्ये इतर सेवासुद्धा काही उपलब्ध करून दिलेल्या आहेत सलाम किसाननं, आपण त्याही बघू. तुमच्या पिकाची विक्री करा, त्याच्यासाठीही तो ऑप्शनही लवकरच सलाम किसान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे. सहज वाहतूक सेवा ही सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. त्यासोबतच धान्य साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज, गोदाम ही सेवासुद्धा सलाम किसान उपलब्ध करून देणार आहे. सरकारी योजनांची माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यासोबतच तुम्ही गोदाम सेवा क्लिक जर का केली तर त्याच्यामध्येही तुम्ही बघू शकता की तुम्ही तुमचं राज्य निवडायचं इथे आणि मग ते राज्य निवडल्यानंतर मी महाराष्ट्र असं निवडलं आहे, तुम्ही महाराष्ट्र असं निवडू शकता. आणि त्याच्यानंतर शहर निवडायचं आहे तुमचं जे काय आहे, मी पुणे निवडलं आहे आणि ते जतन करायचं आणि तुम्हाला आजूबाजूला जिथे कुठे कोल्ड स्टोरेज आहे तर गोदाम सेवा आहे तुमच्या जवळची जी आहे ती तुम्हाला त्यानंतर उपलब्ध होणार आहे. त्याच्यासाठी कॉल करून तुम्हाला फक्त नोंद करायची आहे. पीक विमा महत्त्वाचा असतो शेतकऱ्यांसाठी फार. नैसर्गिक आपत्ती असते, अनेकदा दुष्काळ पडतो, अनेकदा कोरडा दुष्काळ पडतो, अनेकदा ओला दुष्काळ पडतो, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होतं. अशावेळी शेतकऱ्यांना पीक विम्याचा आधार असतो. त्याच्यामुळे पीक विम्याबद्दलची सगळी माहिती, तुम्ही पीक विमा कसा काढायचा, काय करायचं याची सगळी माहिती करण्यासाठीही त्याची सेवा सलाम किसाननं शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसतोय, आता कॉल करा, त्याच्यावरती क्लिक केलं की इथे एक नंबर येतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि पीक विम्यासंबंधी सगळी माहिती तुम्हाला त्या कॉलवरती मिळणार आहे. सरकारी योजना, मी जसं आधी सांगितलं, सरकारी योजनांमध्ये काय काय, तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना 2023मध्ये ती योजना काय आहे, त्या योजनेचा शेतकऱ्यांनी कसा फायदा घ्यायचा आहे, त्याच्यासाठी कसा अर्ज करायचा आहे, या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला मिळणार आहेत. आणि त्यासोबतच पशु किसान क्रेडिट कार्ड ही योजना 2023 ऑनलाईन अर्ज कसा करावा, तर या अशा पद्धतीच्या सगळ्या योजनांची माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यासोबतच शेतीविषयीच्या ताज्या बातम्या यासुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आज कुठे काय घडलं आहे, शेतमाल बाजाराचे भाव काय राहिले आहेत, त्याचं विश्लेषण असेल, हे सगळं काही तुम्हाला इथे सलाम किसानच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आता हा किसान स्टोअर नावाचा एक महत्त्वाचा ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. याच्यामध्ये काय आहे ना, तुम्हाला कुठलंही खत खरेदी करायचं असेल, कुठलंही फर्टिलायझर खरेदी करायचं असेल, कीटकनाशक खरेदी, बुरशीनाशक खरेदी करायचं असेल, तणनाशक असेल, तर ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं खरेदी करू शकता आणि त्याच्यावरती विशेष ऑफरसुद्धा सलाम किसान शेतकऱ्यांना देतं. आता व्ही प्रोफेन याची किंमत आहे, तुम्ही इथं बघू शकता, 594 रुपये. पण सलाम किसान शेतकऱ्यांसाठी ते फक्त उत्पादन 352 रुपयांमध्ये उपलब्ध करून देत आहे. याच्यामध्ये अनेक नवीन उत्पादनं आहेत, त्यांची सर्वाधिक विकली जाणारी उत्पादनं कुठली आहेत त्या त्या कंपन्यांची, ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही तुमचा फक्त इथं पत्ता आणि संपर्क क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर जवळपासची दुकानं कुठली आहेत त्याच्यानुसार तुम्ही ती खरेदी करू शकता. तर हे होतं सलाम किसान हे सुपर ॲप. तुम्हाला आता या सुपर ॲपची सगळी माहिती इथे मिळाली. काही फीचर्स अजून अद्ययावत करणं सुरू आहे. लवकरच सलाम किसान पूर्णतः शेतकऱ्यांच्या भेटीला येणार आहे, शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक सुविधा घेऊन.